नमस्कार, आपण पाहत आहात मावळ परिसर न्यूज. मी पूजा मोरे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. याच पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने कामशेत बाजारपेठ मेन रोड, पंडित नेहरू शाळा, खडकाळे मतदान केंद्र परिसर, गावठाण, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पवनानगर रोड चौक, नाणे रोड चौक इत्यादी भागांमध्ये कामशेत पोलीस स्टेशन व के एस आर पी पोलीसचे एकूण दहा अधिकारी व अठ्ठेचाळीस पोलीस अंमलदारसह माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अपर पोलीस अधीक्षक माननीय रमेश चोपडे साहेब, लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय कार्तिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय रवींद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कामशेत येथे सायंकाळी पाचच्या सुमारास रूट मार्च काढण्यात आला. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला होता.